आज मागचा पुढचा कोणताही विचार न करता प्रेमात आंधळी होऊन सईने नवीनसोबत पळून जाऊन लग्न केले. ठरवलेल्या प्लॅनप्रमाणे शहरापासून थोडे दूर एका टेकडीवर मंदिरात त्याने तिला बोलावून घेतले होते. तीही ठरलेल्या वेळेत हजर झाली. स्वतःच्या लग्नाबद्दल तिचीही खूप सारी स्वप्न होती. पण आज सगळे विसरून तिने फक्त आणि फक्त नवीनसाठी घराचा कायमस्वरूपी उंबरठा ओलांडला होता. आईवडिलांची सारी स्वप्न मातीमोल ठरवली होती. आपण काय करत आहोत याचेही तिला भान राहिले नव्हते. प्रेमात इतकी आंधळी झाली होती सई की तिला नवीनशिवाय दुसरे काही दिसतच नव्हते. प्रेमात किती ताकद असते नाही, माणसाला काय करायला लावेल काही सांगता येत नाही. पण नवीनचे सईवर प्रेम मुळीच नव्हते. त्याने तिला मिळवण्यासाठी आणि मित्रांसोबत लावलेली पैज जिंकण्यासाठी सहा महिन्यापूर्वी सईसोबत त्याने मैत्री वाढवली. पुढे प्रेमाचे नाटक केले. ती बिचारी मात्र याच्या खोट्या वागणुकीला प्रेम समजून बसली. पुढे आता नवीन सोडून मी दुसरं कोणाचाही स्वप्नसुद्धा विचार करू शकत नाही असे स्पष्ट शब्दात तिने घरच्यांना ऐकवले. पण तेही त्यांच्या मतावर अडून राहिले आणि शेवटी घरच्यांचा विरोधाला न जुमानता कोणाचाही विचार न करता ठरलेल्या ठिकाणी ती पोहोचली. नवीनसोबत सात फेरे घेऊन सईच्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू झाला. नवीनबद्दल कोणतीही जास्तीची माहिती नसताना त्याच्या घराचे माप तिने ओलांडले होते. पण आता खऱ्या अर्थाने तिचा संघर्ष सुरू झाला होता. कारण सत्य तिच्या पुढ्यात होते. नवीनने आपल्याला फसवले आहे हे तिच्या ध्यानात आले. आमचा two B H K flat आहे हे पहिले खोटे तर न सांगताही तिला समजले होते. कारण चाळीतील वन रूम किचन हाच त्यांचा two B H K flat होता. त्यातच मध्ये भांड्यांची मांडणी लावून तर कुठे मोठे डबे आणि पडदे लावून पार्टिशन लावून प्रत्येकाची प्रायव्हसी जपली जात होती. एक एक करत विचारचक्रात ती गुंतली. घरात नवीनची आई, दोन बहिणी आणि कोपऱ्यात एक व्हीलचेअरवर बसलेले त्याचे बाबा. हे सारे चित्र पाहून तर तिला धक्काच बसला. घरच्यांना मात्र सईला पाहून खूपच आनंद झाला. आपल्या परिस्थितीमुळे नवीनचे लग्न तर सोडाच, साधे कुणी स्थळसुद्धा सुचवणार नाही याची सर्वांना खात्री होतीच. पण सईसारखी मुलगी नवीनला मिळाली हेच त्यांचे खूप मोठे भाग्य समजत होते घरचे. सईला तर आता रडूच आवरेना. शेवटी तिच्या अश्रूंचा बांध फुटलाच. नवीनच्या दोन्ही बहिणी तिच्याजवळ गेल्या आणि तिची समजूत काढू लागल्या. आम्ही आहोत ना वहिनी, तू नको काळजी करूस. एका क्षणात ही अनोळखी नाती तिला आपलीशी वाटली. खरं, पण जीवन जगण्यासाठी फक्त तेवढे पुरेसे नसते ना? दोन वेळच्या अन्नाचे काय? मनात आलेला प्रश्न सईने बोलून दाखवला. बाबा आधी रिक्षा ड्रायव्हर होते, पण एका अपघातात त्यांनी त्यांचे दोन्ही पाय गमावलेत. तेव्हापासून मग आमची शाळाही बंद झाली. आता आम्ही पण आईसोबत धुणी भांडी करतो. आता तर सईच्या पायाखालची जमीनच सरकली.
इतके खोटे कोणी कसे काय बोलू शकते? नवीनने मला फसवले आहे. मी नाही गप्प बसणार. पोलीस स्टेशनमध्ये जाण्यासाठी म्हणून ती उठली. घराचा उंबरठा ओलांडणार तोच तिची पावले थबकली. एकटक दरवाजाबाहेर पाहत ती विचार करू लागली. पण त्यानंतर काय? नवीनला शिक्षा होईलही, पण पुन्हा मी आईबाबांकडे पण जाऊ शकणार नाही. देवा, काय होऊन बसले आहे हे सगळे? सईला आता स्वतःच्या कृत्याचा खूपच पश्चाताप होत होता. किती किती मूर्खासारखे वागले आहे मी. नवीनच्या बोलण्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला मी. तसं पाहिलं तर यात सर्व चूक माझीच आहे. प्रेमात इतकी आंधळी झाले होते की मी की नवीनच्या पलीकडे दुसरे काहीच दिसत नव्हते मला. तरी आई-बाबा सांगत होते, पण आता असं वाटतंय उगीच मी ऐकले नाही त्यांचे. कदाचित आयुष्यभर याची शिक्षा भोगावी लागणार आहे मला. तसे पाहिले तर नवीनच्या घरचे इतकेही वाईट नाहीत हां. हा आता परिस्थिती वाईट आहे, पण नाते तोडले तरी तसेही माझ्या आयुष्यातील गुंता त्यामुळेच थोडीच सुटणार आहे. त्यापेक्षा आहे त्या परिस्थितीशी जुळवून घेण्याशिवाय दुसरे काहीच करू शकत नाही मी. सईने मग मनातून नवीनला माफ जरी केले नसले तरी त्याच्या घरच्यांना मात्र आनंदाने स्वीकारले. आयुष्याचा एक नवा अध्याय नवीन फॅमिलीसोबत तिने सुरू केला. सुरुवातीला परिस्थितीशी जुळवून घेताना तिला खूपच त्रास झाला, पण हळूहळू ती शिकली सर्व काही. आधी स्वतःचा विचार करणारी सई आता कुटुंबाचा विचार करू लागली होती. जेमतेम वस्तूंमध्ये कसे घर चालवायचे हे ती आता नव्याने शिकत होती. छोट्या छोट्या गोष्टीतूनही आनंद कसा मिळवायचा याचे घरबसल्या तिला नंदेकडून ट्रेनिंग मिळत होती. किती आनंदी राहतात ते सगळे. आधी माझ्याकडे सगळं काही होतं, पण हा आनंद घरात कधी जाणवलाच नाही. किती छान आहेत या दोन्ही जणी. आणि नवीनची आई तर काय बोलू त्यांच्याबद्दल. बाबांचे प्रेमसुद्धा त्यांच्या नजरेतूनच जाणवते नेहमी. खरंच आता असं वाटतंय की नवीनमुळेच मला ही इतकी छान फॅमिली मिळाली. अगं वहिनी, काय झालं? कसला विचार करतेस? अगं अगं चहा गेला बघू तू. अरे बापरे, सॉरी हां. घाईतच गॅस बंद करत सई मग भानावर आली. काय गं हे रश्मी, तू पण ना, किती घाबरवले मला. अशी कोणी मस्करी करतं का? अगं तू खूप गुंग होतीस तुझ्या विचारात, म्हणून मग थोडीशी गंमत करावी म्हटलं. नवीनची लहान बहीण रश्मी आणि सई यांच्यात खूप मजा मस्करी सुरू असायची. बहिणींना आणि सईला असे एकत्र हसताना पाहून नवीनला खूप छान वाटायचं. आता मात्र नवीन खराखुरा सईच्या प्रेमात पडत चालला होता. पण तिला हे कसे पटवून द्यायचे हेच तिला त्याला समजत नव्हते.
महिना झाला असेल आता दोघांच्या लग्नाला. पण सई नवीनसोबत अजूनही मनमोकळेपणाने बोलत नव्हती. त्याने तिला फसवल्याची सल अजूनही सईच्या मनात बोचत होती. पण घरखर्च चालवताना खूप अवघड होत होते. पण नवीनच्या वहिनी आणि आई मात्र सईला काहीही कमी पडणार नाही याची त्यांच्या परीने काळजी घ्यायच्या. परिस्थिती पाहता आता नवीनने घरासाठी आणि सईसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्याने मित्राच्या गॅरेजमध्ये काम सुरू केले. त्याने त्याचबरोबर तो घराची साठी जमेल तशी मदत करू लागला. सईमुळे आपल्या लेकात हा इतका मोठा बदल झाला याचेच नवीनच्या आई वडिलांना खूप कौतुक वाटत होते. त्यांच्यामुळे तात्पुरता का होईना पण घरखर्चाचा आधार मिळत होता. वहिनी देखील भावावर खूपच खुश होत्या. वहिनीमुळेच आमचा दादा सुधारला असे त्यांच्या तोंडी नेहमीच असायचे. सईला देखील नवीनमधील हा बदल खूपच सुखावून जात होता. पण नवीनने आपल्यावर प्रेमच नाही नवीनचे आपल्यावर प्रेमच नाही हे मनोमन तिनेही मान्य केले होते. पण तिच्या एका निर्णयाने तिचे नशीब जरी बदलले असले तरी नशिबानेच तिला तिच्यावर प्रेम करणारी नाती देखील मिळाली होती. नवीनने सईची फसवणूक करून तिच्याशी जरी लग्न केले असले तरी आता सई नवीनच्या घरात छान रुळली होती. घरातील सर्वांच्या प्रेमामुळे ती अगदी भारावून गेली होती. पहिल्यासारखे चैनीचे आयुष्य जरी आले नसले तरी तिच्या वाट्याला तरी मनातून कुठेतरी ती समाधानी होती. कारण आज अशी कितीतरी कुटुंब आहेत जिथे पैसा असतेच, आर्थिक विद्वत्ता असून देखील मानसिक समाधान मात्र अजिबात नसते. त्यातच आता नवीनचा देखील घराला हातभार लागत होता. त्यामुळे अजूनही परिस्थिती बदलू शकते याची सर्वांनाच आता खात्री पटली होती. अशातच सईच्या आईबाबांना मार्केटमध्ये सई दृष्टीस पडली. दुरूनच त्यांनी तिला पाहिले. तसेही सईच्या आयुष्याबद्दल त्यांना आता कुणकुण लागली होती. पण मुलीने एवढा मोठा विश्वासघात केल्यानंतर आई-वडिलांनी तिच्याशी सर्व संबंध तोडले होते. नको म्हणत असतानाही तिने हे असे वागून घरच्यांचा विश्वास केव्हाच गमावला होता. पण असे असले तरी तिला कळले कळले आता जगण्यासाठी पैसाच लागतो. किती दिवस टिकते तिथे पाहूच आता, असे म्हणणारे आई-वडील सईला पाहून मात्र स्तब्ध झाले. कारण त्यांनी स्वप्नातही विचार केला नव्हता की सई अशा परिस्थितीतही खुश असेल. सई तिच्या दोन्ही नणंदांसोबत मार्केटमध्ये खरेदीसाठी आली होती. वहिनी, हे बघ, हे घे, खूप छान आहे, मस्त दिसेल तुला, हेच घेऊन टाक म्हणत आसमी वहिनीला आग्रह करत होती. हो वहिनी, खरंच खूप मस्त आहे, तेच फायनल कर. आणि तसंही तू सुंदर दिसतेस, पण हे झुमके घातल्यावर आणखीनच सुंदर दिसशील. कदाचित इतर कुणी सांगितलं असतं तर विश्वास नसता बसला सईच्या आईबाबांना, पण आज सर्व चित्र त्यांच्या डोळ्यासमोर स्पष्ट होतं. तितक्यात सईचे लक्ष तिच्या आईबाबांकडे गेले. न राहून ती त्यांच्याजवळ गेली. पण तिला आपल्याकडे येत आहे हे पाहून आईबाबांनी लगेच तोंड फिरवले. थांबा बाबा, नका जाऊ असे तोंड फिरवून. बोलणार नाहीत माझ्यासोबत? बोलायला काही बाकी ठेवलंय तू? बाबा, आयुष्यात घेतलेले प्रत्येक निर्णय बरोबरच असेल असे नाही. पण असेही वाटते की घेतलेले काही निर्णय जर त्यावेळी घेतले गेले नसते तर आयुष्यात खूप साऱ्या गोष्टी मिस झाल्या असत्या. जगण्यासाठी पैसाच लागतो हे जरी खरे असले तरी पैशांशिवाय देखील माणूस आनंदी जीवन जगू शकतो हे नव्यानेच मला समजले. तसेच काही लोक <clears throat> काही उद्देश नसताना आपल्या आयुष्याचा भाग होत असतील तर नक्कीच यामागे काहीतरी योजना असते त्या विधात्याची, हेही आता पटलंय मला. आई, बोल ना गं तू तरी. इतक्या दिवसांनी लेकीच्या तोंडून आई हाक ऐकताना आईला खूपच भरून आले. पण बाबांना घाबरून तीही काही बोलेना. आता तरी ऐक आमचे, नको राहूस मुगडाळासारखे. अजूनही वेळ गेलेली नाही. चल घरी. हे असे लाचारीचे जीवन का जगत आहेस? जी व्यक्ती स्वतःच्या हिमतीवर आपल्या बायकोचे दोन वेळचे पोट भरू शकत नाही ती व्यक्ती आयुष्यभर काय सांभाळणार आहे तुला? बाबा, भलेही आमच्याकडे पैसा नसेल तुमच्याइतका, पण आमच्याइतका आनंद देखील नाही. सईचे सर्व बोलणे नवीनने ऐकले. खरंच माझ्याइतका नशीबवान मीच. आज खऱ्या अर्थाने नवीनला त्याची चूक समजली. सई जर माझ्या आयुष्यात नसती आली तर आयुष्य म्हणजे काय हे कधीच समजले नसते मला. ती जर माझ्यासाठी हसत हसत सगळं स्वीकारू शकते तर मग मी तिच्यासाठी आता काहीही करू शकतो. कदाचित त्यावेळी जर मी खोटं बोललो नसतो तर आज हे सुखाचे दिवस कधी आलेच नसते. हे बघ सई, मान्य आहे तू आज खूप सुखात आहेस. आमचे काहीही म्हणणे नाही. पण सोपं नाही गं हे असं आयुष्य जगणं. अगं छोट्या छोट्या गोष्टीसाठी जर संघर्ष करावा लागत असेल तर मग काय उपयोग त्या आनंदाचा? मान्य आहे ना बाबा, पण आहे त्या परिस्थितीशी लढण्याची तयारी आणि आपल्या माणसांची साथ या दोन गोष्टी पुरेशा नाहीत का ओ खरंतर परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी? जाऊ दे, तुला कितीही समजावून सांगितलं तरी काही उपयोग होणार नाही. त्यामुळे तसेही तू हवे तेच केले आहेस. आता यापुढेही कर. तुझ्या लेखी आमची किंमत तशीही शून्यच आहे. वाटलं होतं तेव्हा नाही ऐकलंस, निदान आता तरी शहाणपण आलं असेल तुला. पण काही उपयोग नाही. चल गं, जाऊ दे तिला तिच्या आनंदी आयुष्यात. एवढं बोलून सईचे बाबा तिच्या आईला घेऊन तिथून निघून गेलेत. आईच्या नजरेत लेकीसाठी ओढीची भावना स्पष्ट दिसत होती आणि लेकीचा अभिमानही. आ I am proud of you Sai. न राहून नवीन बोलला. सई मात्र मनातून खूपच दुखावली गेली होती. तिचे नवीनच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नव्हते. आई बाबा, तुम्हालाही एक ना एक दिवस माझी गोष्ट नक्कीच पटेल याची खात्री आहे मला.
त्याच दिवशी सईने मनाशी निश्चय केला. माझी सासरची ही लाखमोलाची माणसं जर माझ्यासोबत असतील तर घराची आर्थिक परिस्थिती नक्कीच बदलता येऊ शकते. घरी गेल्यावर तिने घरच्यांना विश्वासात घेऊन सांगितले, अशीच तुमची साथ मला यापुढेही हवी आहे. मी जे काही करेल त्यासाठी तुमच्या सर्वांचा भक्कम आधाराची मला गरज आहे. वहिनी, तू अजिबात काळजी करू नकोस. आम्ही सर्वजण तुझ्यासोबत आहोत. तू सगळे ठीक करशील याची आम्हाला खात्री आहे. पण तू आता नेमकं काय करायचं ठरवलं आहेस? मी स्पर्धा परीक्षांचा आजपासून अभ्यास सुरू करणार आहे. पण माझ्याकडे एकही पुस्तक नाही की दिशा दाखवायला कोणी नाही. वहिनी, अजिबात काळजी करू नकोस. बस इतकेच ना? थांब जरा दादा, तुझा एक मित्र मागे कलेक्टर झाला होता ना रे, प्लीज त्याला फोन करून माहिती घे ना. आणि हे बघ वहिनी, खूप छान निर्णय घेतलास तू. आम्ही आमचे शिक्षण तर पूर्ण नाही करू शकलो, पण तुझ्या शिक्षणाला नक्कीच सपोर्ट असेल आमचा सर्वांकडून. हो नक्कीच. Don't worry Sai, आम्ही सगळे आहोत तुझ्यासोबत. नवीनने देखील सईला पूर्ण सपोर्ट दर्शवला. लगेच त्याने त्याच्या कलेक्टर मित्राला फोन लावला. त्याने रात्रीपर्यंत सर्व डिटेल्स देण्याची हमी दिली. सर्व माहिती मिळताच आता सुरू झाली पुस्तके खरेदी करण्यासाठी लागणारी पैशाची जुळवाजुळव. रश्मी आणि अस्मी खूप दिवसापासून जमेल तशी सेव्हिंग करत होत्या. पन्नास रुपये, शंभर रुपये जसे मिळाले तसे गल्ल्यात टाकत होत्या. दोघींनीही मागचा पुढचा कोणताही विचार न करता गल्ला फोडला. एक एक नोट जुळवत पाच हजार रुपये जमा झालेत. पण इतके पुरेसे नव्हते. आईने तांदळाच्या डब्यात ठेवलेले एक हजार रुपये लगेचच मुलींच्या हातावर ठेवले. तितक्यात सासरे व्हीलचेअर सरकवत पुढे आले. खिशातील दीड हजार रुपये काढून सर्वांच्या पुढ्यात त्यांनी ठेवले. नवीनने सध्या माझ्याकडून हे पाचशे रुपये, पण गरज पडले तेव्हा मी नक्कीच यात भर टाकेन. खात्री देतो मी तुम्हाला. म्हणत त्यानेही त्याचा हातभार लावला. घरातील सर्वांचे प्रेम पाहून सई अगदी भारावून गेली. नकळतपणे तिच्या डोळ्यात आसवांची दाटी झाली. वहिनी, आम्ही आहोत गं, अजिबात काळजी करू नकोस. आणि आता यापुढे तू फक्त आणि फक्त अभ्यासच करायचा. घरातील एकाही कामाला हात लावायचा नाही. नंदेला मिठी मारत सईनेही वचन दिले. मी देखील माझी बेस्ट देणार आणि एक तरी पोस्ट काढून दाखवणार. त्याशिवाय मी देखील आता गप्प बसणार नाही. घरातील सर्वांच्या सपोर्टमुळे सईची नव्याने उभे राहण्यासाठी सुरू झालेली सुरू असलेली धडपड हळूहळू प्रगतीच्या दिशेने एक एक पाऊल पुढे सरकत होती. दोन्ही नंदा, रश्मी आणि अस्मी असेच सासू सासरे आणि स्वतः नवीन सईला हवी ती मदत करण्यासाठी नेहमी तत्पर असायचे. नवीनला देखील त्याच्या झालेल्या चुकीचे तसेही प्रायश्चित्त करायचे होते. आता सईच्या पाठी खंबीरपणे उभे राहून तो त्याचे कर्तव्य मोठ्या हिमतीने बजावत होता.
सई देखील दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून मनापासून अभ्यास करत होती. सईकडे पाहून तसेच तिची जिद्द पाहून घरातील सर्वांना तिचा हेवा वाटायचा. पुढे काही दिवसातच सईने एक एक करत पाच ते सहा परीक्षा दिल्यात. त्यातील दोन तीन पूर्वपरीक्षा ती अपेक्षेपेक्षाही उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाली. पुढे सुरू झाली मग मेन्सची तयारी. पुढे पुढे अजूनच अवघड होत जाणारी ही परीक्षा पास होण्यासाठी मेहनत देखील तितकीच गरजेची होती. सई प्रयत्न तर खूप करत होती, परंतु मनातून तिला भीतीही तितकीच वाटत होती. पण अशा वेळी तिचे मनोबल वाढवण्यासाठी तिची हक्काची माणसे खूपच कामी यायची. मग लढण्यासाठी नव्याने तिला पुन्हा पुन्हा बळ मिळायचे. बघता बघता सईने राज्यसेवा मेन्स देखील क्लिअर केली होती. आता तर सर्वांचा आनंद गगनात मावेनासा झाला. सोपे नव्हते इतक्या कमी कालावधीमध्ये हे सारे यश मिळवणे. आता सर्वांच्या अपेक्षा देखील तितक्याच पटीने वाढल्या होत्या. यशाचे शिखर आता थोडेच दूर होते. सईने प्रयत्नांची पराकाष्ठा करून मुलाखतीची तयारी सुरू केली. नवीन देखील तिला हवी ती मदत करण्यासाठी तत्पर होता. त्याच्या कलेक्टर मित्राने मार्गदर्शन सईसाठी खूपच उपयुक्त ठरले. दोन अडीच महिने सईने खूप तयारी केली मुलाखतीची. अनेक व्यक्तींचे मार्गदर्शनपर व्हिडिओ पाहिले. नियोजनाबद्ध अभ्यास करून अखेर उत्तमरित्या मुलाखत पार पाडली. आता प्रतीक्षा होती ती निकालाची. सर्वांचे लक्ष सईच्या निकालाकडे होते. माझ्या सुनेला यश मिळू दे. आम्ही सर्वजण मिळून तुझ्या दर्शनाला येऊ. सासूने कुलदेवतेला साकडे घातले सईच्या यशासाठी. सई आणि नवीनमधील नातेही आता हळूहळू फुलत होते. मागच्या काही महिन्यांपासून सुरू असलेली सईची धडपड, त्यात नवीनची तिला मिळालेली उत्तम साथ यामुळे दोघांच्याही मनात एकमेकांबद्दल आदरयुक्त प्रेमाची भावना निर्माण झाली होती. दोघांनीही एकमेकांना मनापासून प्रेमाची कबुली दिली. नवरा बायकोमधील हे नाते दिवसागणिक बहरत होते. अखेर सर्वांची प्रतीक्षा संपली. मुलाखतीचा निकाल जाहीर झाला. डेप्युटी कलेक्टर ही पोस्ट मिळवून सईने सर्वांच्या अपेक्षा पूर्ण केल्या. खऱ्या अर्थाने आपल्या माणसांच्या साथीमुळे सईने हे यश मिळवले होते हे आता सिद्ध झाले. पोस्ट हाती येताच पत्रकारांनी सईची मुलाखतीसाठी हजेरी लावली. तिनेही तिचा खडतर प्रवास मुलाखतीतून स्पष्ट केला. या माझ्या माणसांच्या साथीमुळे आज हे यश मला मिळाले, अन्यथा ते केव्हाच माझे नव्हते, म्हणत सईने घरातील प्रत्येकाचे नाव घेऊन तिला त्या व्यक्तीचा कसा सपोर्ट मिळाला हे जाहीर केले. दुसऱ्या दिवशी टीव्ही, वर्तमानपत्र तसेच सोशल मीडिया सईचे आणि तिच्या कुटुंबाचे फोटो, व्हिडिओ व्हायरल झाले. सईच्या आई-बाबांना तर आनंदाचा सुखद धक्काच बसला. सारे पाहून डोळ्यात आसवांची दाटी झाली. अखेर पोरीने बापाला खोटे ठरवलेच. शेवटी पोरगी कोणाची आहे. प्रत्येक आव्हान जिद्दीने पेलण्याचे बळकडू जणू तिच्या रक्तातच होते. बोलता बोलता सईच्या बाबांच्या डोळ्यातील अश्रू गालावर उगळला.
मागचा पुढचा कोणताही विचार न करता बापाने लेकीचे घर गाठले. ज्या एरियात पाऊल ठेवण्याची बापाला लाज वाटत होती तिथे आता अभिमानाने सईचे बाबा पेढ्यांचा बॉक्स घेऊन हजर झाले. लेकीच्या सासरच्या माणसांनी मोठ्या आनंदाने त्यांचे आदरातिथ्य केले. माणसांची ही श्रीमंती पाहून सईचे आई बाबा अगदी भारावून पावले. सर्वांची त्यांनी मनापासून माफी मागितली. लेकीला आशीर्वाद देऊन तिला छातीशी कवटाळले. सर्व मतभेद दूर करून सईला तिच्या कुटुंबासह आनंदाने स्वीकारले. खरंच आपल्या माणसांची अशी साथ असेल तर अर्धा विजय तिथेच झालेला असतो. पैशापेक्षाही आपल्या माणसांची साथ किती मोलाची असते हे आता सईने सिद्ध केले होते. नवीन आणि त्याच्या घरच्यांची परिस्थितीशी असलेली झुंज देखील आता संपली होती. काही दिवसात ट्रेनिंग पूर्ण करून सई डेप्युटी कलेक्टर म्हणून रुजू झाली देखील. एक एक करत सारी स्वप्न सईने पूर्ण केली होती. खरंच लक्ष्मीच्या रूपात येऊन सईने हा चमत्कार घडवून आणला होता जणू. पहिल पहिल्याच पगारात सर्वात आधी सईने सा सासऱ्यांच्या पायाचे ऑपरेशन करून घेतले आणि त्यांना पुन्हा त्यांच्या पायावर उभे करून त्या नव्याने त्यांना पुनर्जन्म मिळवून दिला. एक एक करत सारी स्वप्न आता सत्यात उतरत होती. सासूने केलेला नवस पूर्ण करायची वेळ देखील आता निघून चालली होती. सासरे पूर्णपणे बरे झाल्यावर सर्वजण मिळून मग कुलदेवतेच्या दर्शनासाठी गेले. देवीच्या कृपेने आता सर्व काही सुरळीत झाले होते. सईमुळे आयुष्यात बदलून गेले प्रत्येकाचे. ज्याचा स्वप्नातही कोणी विचार केला नव्हता ते आता सत्यात उतरले होते. नवीनच्या घरची परिस्थिती आता पूर्णपणे बदलून गेली आणि यात घरातील प्रत्येकाचा मोलाचा वाटा होता. खरोखर आयुष्य जगण्यासाठी आणि परिस्थितीशी दोन हात करण्यासाठी जितकी पैशांची गरज असते तितकीच आपल्या माणसांची झा साथ देखील मोलाची असते, हो ना? मित्रांनो, ही होती कविता वायकर यांनी लिहिलेली कथा. कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब कर करायला विसरू नका. तुमचा किमती वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.